माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्या चार अकरा दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार माझी मलकापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीकरता थोडीशी पार्श्वभूमी आणि मी माहिती थोडी विस्तृत सांगते आपल्याला. मलकापूर नगरपालिका नगर परिषदेची एकूण लोकसंख्या एकतीस हजार सहाशे एकाहत्तर इतकी आहे. महाराष्ट्र शासन पंचवीस एक दोन हजारच्या राजपत्रातला अधिनियम एकोणीसशे पासष्ट मधील सुधारणेनुसार पंचवीस हजार लोकसंख्येपर्यंत सदस्य संख्या वीस ठेवायची होती आणि पंचवीस हजारपेक्षा जर लोकसंख्या जास्त असेल तर त्याच्यासाठी दोन अशा लोकसंख्या सदस्य संख्या द्यायच्या होत्या. त्यामुळं आपली एकतीस हजार सहाशे एकाहत्तर इतकी मलकापूर नगर परिषदेची लोकसंख्या असल्यामुळे आपली सदस्य संख्या बावीस झालेली आहे. या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपल्याला निवडून द्यायच्या नगर परिषद सदस्यांची संख्या बावीस आहे आणि प्रभागांची संख्या अकरा इतकी आहे. मलकापूर नगर परिषदेची सदस्य संख्या आणि आरक्षण पुढील प्रमाणे आहे. एकूण लोकसंख्या आहे एकतीस हजार सहाशे एकाहत्तर, त्यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या चार हजार चाळीस, अनुसूचित जमातीची लोकसंख्या एकशे त्र्याहत्तर ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. आपल्याला एकूण बावीस सदस्यांच्या करता निवडणूक घ्यायची आहे. त्याकरता अनुसूचित जातीसाठी एकूण तीन आरक्षण आहे, त्यापैकी महिलांसाठी दोन आहे. अनुसूचित जमातीसाठी आरक्षण देय नाही. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण सहा जागा आहेत, पैकी तीन महिलांसाठी आहेत आणि राखीवसाठी एकूण तेरा जागा आहेत, पैकी सहा महिलांसाठी आहेत. निवडणुकीची प्रारूप आणि अंतिम प्रभाग रचना झाल्यानंतर एकूण आपले अकरा प्रभाग झालेले आहेत. प्रभाग क्रमांक एक ची लोकसंख्या दोन हजार नऊशे त्रेपन्न आहे. प्रभाग क्रमांक दोन ची लोकसंख्या दोन हजार नऊशे सत्तेचाळीस आहे. प्रभाग क्रमांक तीन ची लोकसंख्या दोन हजार नऊशे चव्वेचाळीस आहे. प्रभाग क्रमांक चार ची लोकसंख्या तीन हजार नऊ आहे.
प्रभाग क्रमांक पाचची लोकसंख्या दोन हजार नऊशे एक्क्याण्णव आहे. प्रभाग क्रमांक सहाची लोकसंख्या दोन हजार आठशे पंच्याऐंशी, प्रभाग क्रमांक सातची लोकसंख्या दोन हजार आठशे छप्पन्न, प्रभाग क्रमांक आठची लोकसंख्या दोन हजार सातशे चोवीस, प्रभाग क्रमांक नऊची लोकसंख्या सव्वीसशे त्र्याहत्तर, प्रभाग क्रमांक दहाची लोकसंख्या सत्तावीसशे वीस, प्रभाग क्रमांक अकराची लोकसंख्या दोन हजार नऊशे एकोणसत्तर इतकी आहे. आपले मतदान केंद्र आहेत. तेहतीस मतदान केंद्र ही मलकापूर नगर परिषदेच्या एरियामध्येच आपण निश्चित केलेली आहेत. तिथल्या मनुष्यबळाची व्यवस्था अशी आहे, मतदान केंद्र अध्यक्ष एकूण आपले राखीव सहित मी माहिती सांगते, एकूण चाळीस आहेत. मतदान अधिकारी क्रमांक एक चाळीस आहेत, मतदान अधिकारी क्रमांक दोन चाळीस, मतदान अधिकारी क्रमांक तीन चाळीस, शिपाई कर्मचारी चाळीस आहेत आणि पोलीस कर्मचारी पस्तीस आहेत. वेगवेगळी पथकं तयार केलेली आहेत. भरारी पथकं पाच आहेत, व्हिडिओ पाहणी पथक आहेत दोन, व्हिडिओ सर्वेक्षण पथक दोन आणि स्थिर सर्वेक्षण पथकं पाच आहेत.
यामध्ये मतदान केंद्र एकूण चौऱ्याहत्तर आहेत. त्याचबरोबर नामनिर्देशन पत्रासाठी संकेतस्थळ माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी प्रत्येक उमेदवारासाठी H T T P dot double hash Maha S E C election dot in याच्यावर उमेदवारांनी ऑनलाईन नामनिर्देशन पत्र भरायचं आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि नमूद केलेल्या दिवशी आणि वेळी ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे द्यायची आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं कार्यालय हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृह, शनिवार पेठ, कराड येथे आहे. त्याचबरोबर उमेदवारांसाठी खर्चाची जी मर्यादा आहे, कराड नगर परिषद ब वर्ग नगर परिषद असल्याने थेट अध्यक्ष यांना अकरा लाख पंचवीस हजार रुपये आहे आणि सदस्यांना तीन लाख पन्नास हजार रुपये ही खर्चाची मर्यादा आहे. यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारणे, छाननी, माघार आणि वैध रित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी ही निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये नोटीस बोर्डवर त्या त्यावेळी ही प्रसिद्ध केली जाईल.
मगाशी सांगितल्याप्रमाणे माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी काल आदर्श आचारसंहिता घोषित केलेले आहे. यामध्ये त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही भरारी पथक पाच स्थापन करतोय, स्थिर पथक सहा आहेत, व्हिडिओ पाहणी पथक दोन आहेत आणि व्हिडिओ सर्वेक्षण पथक ही दोन ही कार्यान्वित करत आहेत. मतदान केंद्र एकूण चौऱ्याहत्तर आहेत. त्या चौऱ्याहत्तर मतदान केंद्रावर आवश्यक असलेली मनुष्यबळ याची व्यवस्था ही झालेली आहे. त्याचबरोबर मतदान केंद्र ही सर्व मतदान केंद्र कराड नगरपालिका हद्दीमध्ये त्या त्या प्रभागामध्ये समाविष्ट आहेत आणि त्या मतदान केंद्रावर आवश्यक असणाऱ्या किमान मूलभूत सुविधा, त्यामध्ये पिण्याचं पाणी आहे, प्रसाधनगृह आहे, रॅम्प आहे, लाईट, पंखा इत्यादी आणि निवाऱ्याची सोय या सर्व मूलभूत सुविधांनी सदरची मतदान केंद्र ही सुसज्ज आहेत. यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीच्या बाबतीत दुबार मतदार असलेल्या मतदारांची करायची कारवाई याच्या बाबतीतही काल आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाप्रमाणे प्रभागनिहाय मतदार दुबार किती आहेत तेही आपले आयडेंटिफाय करून झालेले आहेत. एकूण पंधरा प्रभागामधील एकूण मतदारांची संख्या एकोणसत्तर हजार आठशे छत्तीस आहे आणि दुबार मतदारांची संख्या एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव एवढी आहे. ती चिन्हांकित केलेली आहेत. त्याच्यात या एक आठवड्यामध्ये संबंधित मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याकडून आपण परिशिष्ट एक ही त्या मतदारांच्याकडं बी एल ओ जाऊन त्यांना कोणत्या ठिकाणी मतदान करायचं आहे हे त्यांच्याकडून स्वहस्ताक्षरात आपण लेखी घेणार आहे. ज्या मतदारांनी त्यांच्या एका ठिकाणी मी मतदान करणार आहे असं परिशिष्ट एक भरून दिलं, दुसऱ्या ठिकाणी त्या मतदाराच्या समोर हा दुबार म्हणून आपण शिक्का मारणार आहे. समजा त्या मतदाराने लेखी दिलंच नाही तर अशा ठिकाणी आपण दोन्हीही दुबार असलेल्या नावाच्या ठिकाणी दुबार नोंद म्हणून त्याचे शिक्के मारले जातील आणि तो मतदार ज्यावेळी मतदानासाठी येईल त्याच्याकडून परिशिष्ट दोन हे शपथेवर भरून घेतलं जाईल आणि त्यामध्ये मी कुठेही यापूर्वी मतदान केलेलं नाही आणि ही माझी आत्ता मतदान करत आहे ही पहिली वेळ आहे, हे परिशिष्ट दोन भरून घेऊन मतदान केंद्राध्यक्ष एक ते बारा मूळ ओळखीचे पुरावे याची पडताळणी करून मग त्या मतदाराला मतदान करून देतील. ही एक सर्वसाधारण तयारी आहे. या नगरपालिका निवडणुकीसाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने घालून दिलेले निर्देशाप्रमाणे, आदेशाप्रमाणे सदरची निवडणूक पारदर्शक,निर्भय आणि मुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी निवडणूक आयोग, त्याचबरोबर निवडणूक आयोगाकडील सर्व निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे कटिबद्ध आहेत. धन्यवाद.